आज मुंबई येथे आपण आहोत. या ठिकाणच्या मुंबईतील आपल्या भगिनी आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. परवाला त्या मीडियानी असं समोर आणलेलं आहे की मराठा समाजातले जे आंदोलक आहेत, तर या ठिकाणी जे पत्रकार महिला आहेत त्यांची छेड काढत आहेत आणि एका अभिनेत्रीने देखील अशा प्रकारचा आक्षेप घेतलेला आहे. तर आपण या ठिकाणी या मुंबईतील महिलांना प्रश्न करूया. हा ताई, या ठिकाणी मुंबईला करोडोच्या संख्येनं मराठा समाज बांधव आरक्षण मागण्यासाठी आलेला आहे, तर त्यांचा आपल्याला काही त्रास आहे का?
नाही, बिलकुल नाही आहे. कारण हे जे मावळे आलेले आहेत ते आया बहिणींचे रक्षण करणारे मावळे आहेत, शिवरायांचे मावळे आहेत. त्यामुळे मराठा आंदोलन आणि मराठा मावळ्यांना बदनाम करण्याचे जे षडयंत्र आपण रचले गेलेले आहे ते त्वरित थांबवावं.
ताई, तुमची प्रतिक्रिया, अजून काय बोलायचं?
जय गावावरून सगळे मावळे आलेले आहेत. हे आपले शिवरायांचे वंशज आहेत आणि त्यांनी कोणत्याही भगिनीला कधीही छेडछाणी केलेली नाही. मी पूर्ण विश्वासानं सांगते की असं कधी झालेलंच नाहीये, कारण होणारही नाहीये. आणि शिवरायांची शिकवण अशी आहे की महिला भगिनींना की आई मानणं.
ताई, ताई.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्याकडे जे मराठा बांधव गळ्यामध्ये भगवी शाल आणि डोक्यावरती भगवी टोपी घालून आहेत, ते खरोखर शिवरायांचे मावळे आहेत. आज ते आपल्या माता भगिनींचे रक्षण करणारे आहेत. कुठल्याही महिलेचा त्यांनी छेडछाड किंवा कुठल्याही महिलेचा कुठल्या पद्धतीने वेगळ्या प्रकारचं वागणूक त्यांना दिलेली नाही आहे. आज जे मीडियाने दाखवलं गेलेलं आहे की महिलांची छेडछाड केली जाते किंवा महिलांशी गैरवर्तणूक केलं जातं, पण असला कुठलाही प्रकार इथे आज मराठा बांधवांकडनं होत नाहीये, हे आम्ही त्यांना नक्कीच सांगू शकतो. धन्यवाद.
हा ताई.
जय जिजाऊ, जय शिवराय. इकडे जे मराठा मावळे आले ते छेडखानी करण्यासाठी नाही आले, तर त्यांचा अधिकार मागण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडे जर आपण बघितलं तर प्रत्येकीला असं वाटतं की माझा भाऊ, दादा किंवा माझा चुलता काका त्या अभिमानानं बघत आहे. प्रत्येक जण आपापल्या जागेवर खूप मोठ्या प्रमाणात आले आणि सगळ्यांचं एकच आहे ध्येय, फक्त आरक्षण, आरक्षण, आरक्षण. कारण ते मुंबईला काही फिरण्यासाठी आलेले नाही आहेत. उपाशी तपाशी आपली मुलं बाळं घरी बायका पोरं सोडून आलेले आहेत फक्त आरक्षणासाठी. आणि आम्ही एवढं विश्वासानं सांगू शकतो की या लोकांना आरक्षण घेतल्याशिवाय जाऊ द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी फक्त आरक्षणापुरतंच या बाकीच्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. मीडियावाल्यांनी दुसरं कोणतंही अपवाक्य त्यांच्या विरोधात पसरू नये. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. जे खोटे आरोप लावले जात आहेत, मावळे आमचे वरती चढले, कुठेही मावळ्यांनी काय महिला भगिनींना काय वागणूक दिली, खरोखर हे खरं सगळं चुकीचं आहे. परवा मी स्वतः आंदोलनामध्ये आली होती. एवढ्या पुरुषामध्ये, एवढ्या मावळ्यामध्ये मी एकटी, एक दोनच महिला आम्ही होतो, पण आम्हाला पूर्ण स्टेजपर्यंत त्यांनी जागा दिली. एकाही पुरुषाने, मावळ्याने आम्हाला अशी वागणूक चुकीची दिलेली नाही. त्यामुळं मीडियावाल्यांनी सुद्धा या खोट्या बातम्या देऊ नये. आमचे मावळे आज कचरा उचलतायत, सिनियर लोकांना हाताने उचलून स्टेशनला चढवतायत. बऱ्याच गोष्टी चांगल्या बघा, मीडियावाल्यांनी चांगल्या बातम्या पसरवा, चुकीच्या पसरवू नका. ती त्यांच्या हक्कासाठी आलेत, त्यांना लढू द्या.
आणि आता आम्ही बघितलं, एक महिला अशी ओझं घेऊन चाललेली होती. त्या महिलेला सगळ्या आपल्याच मावळ्यांनी तिचं सगळं सामान घेऊन वरती नेऊन ठेवलं.
मावळ्यांनी उचललं.
मदत करणं हाच आमचा उद्देश आहे.
आमच्या शिवरायांची जे काय आमच्या शिवरायांची शिकवण आहे ते आमचे हे मराठा बांधव यांच्या ना रक्ता रक्तात भिनलेली आहे.
कधी विसरणार नाही.
त्यामुळे कधीही कोणत्या परस्त्रीकडे फक्त आणि माता भगिनी याच नात्याने आमचे मावळे बघतात, हे आम्ही 100% गॅरंटीने सांगत आहोत.
छाती देऊन टाकतो.
छत्रपती शिवाजी.
लाख मराठा.